आणि गाणी संपल्यावरती आवश्यक आहे तुमची टाळी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे. शूरवीर सह्याद्रीचे, शूरवीर सह्याद्रीचे, आम्ही शोभाचे मावळे. शूरवीर सह्याद्रीचे, आम्ही शिवबाचे मावळे. शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे. सखे संगडी आम्ही या रानाचे पाखरे, सखे संगडी आम्ही या रानाचे पाखरे. आभाळाचं सपान पाहू मातीची लेकरे. आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे मावळे मावळे, आम्ही मावळे आम्ही मावळे.
किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहायची.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिसत्यात तार या नभामध्ये,
दिवसाच दिसत्यात तार या नभामध्ये.
हो जगन हे न्यार झालं,
जगन हे न्यार झालं,
जगन हे न्यार झालं.
नेहमीप्रमाणे एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा.
सुरत आलं, उरत आलं, लख चंदन भरात आले. लगबग झाली मंतारल्याली, चांदुबराया घरात आले.
आणि बघता बघता संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले.
माझं बाळ एकला आहे घरला. या पदर पसरती तुमच्या पुढं. मला जाऊ द्या.
दमलेला जीव पुन्हा उमलून येई, तान येते हाक जेव्हा आई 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 आई.
कुठून तरी रस्ता असेल ना, एवढा मोठा गड.
तसा तो पश्चिमेचा कडा आहे.
तिथं न तटबंदी न बुरुज, कडा असा भळगतो का तिथून फकस्त वारावर यंगतो आणि पाणी खाली डांगतो.
पण माझं बाळ.
अगं, आई भवानी राहील पाठीशी उभी.
आई भवानीला समधीकडं पोचता येत नाही म्हणून तर तिनं आई बनवले.
राजआज्ञेमुळं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐकेना. आता हिराच्या डोळ्यासमोर येत होतं ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्हं बाळ. त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला.
आई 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 आई.